नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Eleven stars cricket journey. तर मित्रांनो, आज संडे आणि तुम्हाला माहितीच आहे संडेला आपला बिग शॉट असतो. तर तुम्ही पाहू शकता आम्ही आमच्या मित्रांसोबत खेळायला आलोय. आपले मांटीवाले मित्र तुम्हाला माहितीच आहे, मांटीचं ग्राउंड आहे, पाठीमागे पवनचक्क्या पाहू शकता. आणि काय मुलं अजून आलेली नाहीत, येतील तेव्हा स्टार्ट करू. तर थोड्याच वेळात आपण प्रॅक्टिसला आपल्या सुरुवात करणार आहे आपल्या भावांसोबत सगळ्या. तर कंटिन्यू करा आम्हाला आणि पाहत राहा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत.
हा शॉट. अरे मला
एकच टप्पा.
मित्रांनो, आमची बॉलिंग होती, तुम्ही बॉलिंग बघितलीच असेल. आता आमची बॅटिंग आहे. आमचा प्रज्वल भाऊ उतर उतरलाय. बारा बॉल वीस रन पाहिजेत, वीसला टार्गेट दिले त्यांनी. त्यांच्याविरुद्ध आम्ही खेळतोय निपाणी मुरा, निपाणी मुरा विरुद्ध खेळतोय आम्ही. गावदेव आम्ही सगळी एकत्रच आहे. तर पहा काय होतंय, कंटिन्यू करा. मित्रांनो, प्रज्वलची विकेट गेले, बघितलंच असेल तुम्ही. आता आपला कॅप्टन गेलाय, कॅप्टन कूल. बघूया तो काय करतोय, काय होतंय.
मित्रांनो, अजून एक विकेट गेलेली आहे परेशची आणि हरीश गेला आता.
फोन घे.
हर्षल हसतोय. गेला, सिक्स गेला.
दोन रन, दोन रन, दोन रन, दोन रन. कॅच सुटला. नो, जागा थांब, जागा थांब. पळ पळ, डबल जा, डबल जा, डबल जा. कोण नाही, कोण नाही, कोण नाही, कोण नाही, कोण नाही. जा जा, अरे जा, अरे जा. तीन बॉल सोळा रन. हरीश बघू मारतोय का. तीन बॉल तीन सिक्स. पहिला बॉल सिक्स, सिक्स. हे पळ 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 पळ, हर्षा सुटलाय, पडला. जा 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 जा. दोन बॉल तेरा. घे चल, संपलं. पळ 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 हर्षा. मित्रांनो, आम्ही हरलोय तेरा रनांनी. आणि हा बघा हरीश कुठे गेला हरीश? हा बघा,
मी काय बोलू आता
त्याला बोलायला शब्दच नाही. बॉल एडा खाली राहतो.
मित्रांनो, मला लास्टचे तीनच बॉल खेळायला भेटलेत, तरी दोन डॉट गेलेत.
बोट खाली. अरे बॉल हर्षा बघ, तीन डॉट खाल्ले मी.
आणि हा बघा आमचा प-
लेटला तरी बॅट घुमवा, मारली घुमवतोय, टू लेट घुमवतोय.
उतरलेला ओपनिंग जोडी. ओपनिंग जोडीने तर पूर्ण ओव्हर डॉट खाल्ली आमची आणि नंतर आमच्यावर सोपवले मॅच
अबे बॉल इथंच, मी इथंच बॅट तोंड केलं होतं. मला वाटलं वन डे इकडे मग. खरं मला वाटलं
दादा पर्या हे बघ, टू लेट बॅट फिरवतोय, टू लेट एकदम.
ओव्हर डॉट खाऊन.
हा बॉल इथं आला तो त्याला असं केलं, मग तिकडे गेलं.
हा बघा कोच, कोच आमच्या टीम मधला कोच जंबू जंगम.
सापाडे पक्के चायला वाईट टाकून आले.
मला सांगा आता, मला सांगा, जर का त्यानं पटकन बॉल आलाय त्याच्या आधी
ए चल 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 तिकडे.
आणि आमच्या परेश भाऊचे काय ओव्हर तर काय पडली नाही, त्यामुळं रन जास्त झाल्यात आणि कॅच पकडून पण काय फायदा नाही झाला मित्र.
जरा जोरात बॅट फिरवली असती.
तर चला, आम्ही दुसरी इनिंग खेळतो आता मित्रांसोबत. इथेच ब्लॉग एंड करतो. आपल्या चॅनल दररोज पाहत राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.